दशरथ नंदन प्रभू रामचंद्र परमात्मा आणि लक्ष्मणजी हातामध्ये धनुष्य घेतलंय आणि तुमच्या कुटियेच्या भोवती पहारा देत आहेत महाराज. गोस्वामी तुलसीदासांच्या डोळ्यातून पाणी आलं. प्रभू, आपण माझं रक्षण करण्याकरता माझ्या कुटियेच्या भोवती धनुष्य घेऊन फिरत आहात. प्रभू, माझ्यामुळे तुम्हाला काम लागलं का? गोस्वामी तुलसीदास महाराज बाहेर आले. प्रभूच्या चरणावरती साष्टांग दंडवत घातलं. डोळ्यातून घळघळ अश्रूच्या धारा वाहू लागल्या. रडू लागले तुलसीदासजी महाराज, प्रभू, माझ्याकरता तुम्हाला कुटियेच्या भोवती पहारा द्यावा लागतोय. मायबाप, आपण भगवंताला सर्व समर्पित व्हा. आपले रक्षण करण्याकरता जगाचा मालक उभा राहतो. आणि म्हणून गोस्वामी तुलसीदासजी महाराजांचा रक्षण करता परमात्मा राम आहे. मुखामध्ये राम आहे. गोस्वामी तुलसीदासजी महाराज रामकथा गातायत, काशीमध्ये वावरत आहेत. काशीरूपी आनंदवनामध्ये तुलसीदास महाराज चालतं बोलतं तुळशीचं रोपट आहेत आणि त्या तुळशीच्या मंजिरीवरती गुंजन करण्याचं नाम आहे. असं नामचिंतन तुलसीदासजी महाराज करतात. बरेच दिवस नामचिंतन केलं, कथा गायली गोस्वामी तुलसीदासांनी. 1680मध्ये श्रावण कृष्ण पक्ष तृतीयेला शनिवारी अस्सी घाटावर गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी राम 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 नामचिंतन करत आपला देह त्या